नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी यावर्षी बारावीला आहेत त्यांच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी, ज्या गोष्टीची तुम्ही आतुरतेने वाट पाहताय, अर्थात तुमचा बारावीचा ट्वेल्थचा निकाल जो आहे तो या ठिकाणी कधी अनाऊन्स होणार आहे ते अपडेट आलेलं आहे. उद्या अर्थात पाच मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता निकाल येणार आहे. या ठिकाणी बघू शकता, महाराष्ट्र स्टेट बोर्डच्या ऑफिशियल वेबसाईटवरती आल्यानंतर H S C examination February twenty twenty five result यावरती क्लिक करा. व्ह्यू रिझल्टवरती क्लिक केल्यानंतर बघू शकता ट्वेल्थचा रिझल्ट उद्या fifth May twenty twenty five एक वाजता येणार आहे. काउंटडाऊन सुरू झालेला आहे. याच वेबसाईटवरती निकाल बघता येईल, त्याची लिंक डिरेक्टली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. अर्थात आता मुख्य मुद्द्याकडे वळूया. जर तुम्ही बारावीनंतर कोणतं करिअर निवडावं, फार्मसीला जर तुम्ही ॲडमिशन घेणार असाल तर त्या संदर्भातले diploma in pharmacy, D Pharm, bachelor of pharmacy, B Pharm आणि Pharm D, doctor of pharmacy जे काही आहे सहा वर्षाचा कोर्स, तर कुठल्याही यापैकी कोर्स जो असेल, डी फार्म दोन वर्षाचा डिप्लोमा, बी फार्म चार वर्षाची डिग्री आणि Pharm D doctor of pharmacy, यापैकी कुठल्याही करिअरबाबत तुमच्या ज्या काही शंका असतील, ॲडमिशनबाबत असेल, डॉक्युमेंटबाबत असेल किंवा इतर काही शंका असतील तर त्या सर्व शंका खाली कमेंट करा. त्याची उत्तरंही पुढच्या व्हिडिओमध्ये दिली जातील. सर्व शंका तुमच्या कमेंट करा, प्रत्येक कमेंटचं उत्तर हे पुढच्या व्हिडिओमध्ये दिलं जाईल. त्यामुळे तुमच्या शंका कमेंट करा. अगदी लहानातली लहान जरी शंका असेल तरी ती कमेंट करा, त्याच्यासाठी डेडिकेटेड व्हिडिओ हा पुढचा असणार आहे. तुम्हाला तुमच्या निकालासाठी शुभ शुभेच्छा. आजचा हा व्हिडिओ खास करून जो बारावीचा निकाल कधी लागणार आहे त्या अपडेटसाठी होता. सोबतच तुमचे जे डाऊट असतील ते खाली कमेंट करा. तुम्हाला तुमच्या निकालासाठी शुभेच्छा, ऑल the best आणि पुढच्या करिअरसाठी देखील खूप साऱ्या शुभेच्छा. अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, कारण केवळ फार्मसी ॲडमिशन नाही तर करिअर, त्यानंतर पुढचं करिअरनंतर असणाऱ्या संधी, त्याशिवाय औषधं, आरोग्यविषयक माहिती असे सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती मिळतात. मायबोली मराठीतून फार्मसी ॲडमिशन करिअरबाबत माहिती देणारा महाराष्ट्रातला एकमेव आणि सर्वात मोठा चॅनल आहे, जो आपल्याला एक लाख सबस्क्रायबरचा टप्पा पार करायचा आहे. त्यासाठी तुम्हा सगळ्यांची सोबत खूप आवश्यक आहे. त्यामुळे नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे मित्र, नातेवाईक सर्वांसोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.